श्री बाळूमामा प्रसन्न. या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नका, कारण मामा आज तुम्हाला एक संकेत देऊ इच्छित आहेत. या आठवड्यात तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल आणि तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. लवकरच तुम्हाला हे समजेल की तुमच्या इच्छांचे विलंब मामांचे तुमच्यासाठी संरक्षण आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. या जीवन प्रवासात मी तुला मार्गदर्शन करीन आणि तुझे रक्षण करीन. तुझा या परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर कर आणि मेंढी माऊली टाईप कर, नशीबवान ठरशील. मामा म्हणतात, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही तुमच्या आयुष्यातील काही वर्ष चुकीच्या नोकरीमध्ये घातली आहेत, चुकीच्या माणसासोबत घातली आहेत आणि चुकीच्या कामात गुंतली आहेत, तर मामा तुम्हाला सांगू इच्छितात, तेही सर्व वर्ष एकत्र करून तुम्हाला परत देतील. तुम्हाला शत्रूकडून घडून आणलेले तुमचे नुकसान सुद्धा तुमच्या फायद्यासाठी फिरवले जातील. आज जरा धीर धरा, कारण मामांना सर्व काही शक्य आहे. म्हणूनच जीवनात काहीही आणि कधीही वाया जात नाही. पुढील काही दिवसात भरपूर प्रेम, आनंद, सुख, समृद्धी आणि ऐश्वर घेऊन मी तुझ्या दिशेने येत आहे. हा आशीर्वाद आमंत्रित करण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. मामा म्हणतात, माझ्या बाळा, मला माहित आहे तुझ्या आजूबाजूच्या लोकांच्या वागण्यामुळे तुला दुखापत झाली असेल, पण त्यांनी तुला ज्या प्रकारे वागणूक दिली आहे त्यामुळे तुला दुखापत, निराश आणि रागही आला आहे. जीवनात जेव्हा लोक तुमच्या नैतिकतेवर हल्ला करतात आणि तुमच्या भावना दुखवतात तेव्हा ते किती कठीण असते ते मलाच समजते.
पण माझ्या प्रिय बाळा, मला तू पाहिजे आहेस. तू अनुभवत असलेल्या वेदनांना मी पाहतो आहे आणि अनुभवतो आहे, हे तू जाणून घे. तू तुझ्या संघर्षात एकटा नाही आहेस. मी तुझ्या पाठीशी आहे. पुढे जात जा, संकटे नक्कीच दूर होतील. फक्त.